मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की ज्यावेळेस इकडे तेजस हा ऑफिसमध्ये बसलेला असतो तेव्हा आता जेव्हा ऑफिसमध्ये जेव्हा सर्व स्टाफ बसलेला असतो, सर्वांच्या मोबाईलवरती एकच संगच SMS पडल्यामुळे सर्वजण आता नेमकं कसला SMS आला आहे हे बघू लागतात. आता मित्रांनो, तो SMS असतो सर्वांचे पेमेंट जे काही आलेले असतात याचा SMS सर्वांना पडलेला असतो आणि सर्वजण खूपच खुश होतात. आता सर्वजण एकमेकांना बोलू लागतात की बरं झालं, चला झालं पेमेंट. तेवढ्यामध्ये आता तेजसचा हा पहिलाच पगार असतो, त्यामुळे आता हे ऑफिसमधील जे काही कर्मचारी असतात हे आपल्या तेजसला बोलतात की काय मग तेजस प्रभू, तुमचं तर हे पहिलंच पेमेंट आहे, मग काय ठरवलं आहे, आज तुमच्या बायकोला तुम्ही कसलं गिफ्ट देणार आहे, असं जी काही एक लेडीज कर्मचारी असते ती आपल्या ह्या तेजसला बोलत असते. आणि आता खरोखर तेजसला सुद्धा मानसीचा खूप अभिमान वाटत असतो, कारण मानसीमुळेच तेजसला हा गव्हर्नमेंट जॉब लागलेला असतो. त्यामुळे आता तेजस मानसीवर खूपच खुश असतो आणि घरामध्ये सुद्धा मानसीने चॉकलेटचा जो काही बिझनेस सुरू केलेला असतो त्यामुळे आता तेजसला मानसीचा खूप अभिमान वाटू लागतो. खरोखर मानसी खूप चांगले आहे असं आता तेजसच्या मनाला वाटू लागतं. त्यामुळे आता इकडे तेजस हा ठरवतो की काही जरी झालं तरी मानसीला काहीतरी गिफ्ट द्यायचं म्हणजे द्यायचं. आता तेजस मोबाईल हातामध्ये घेतो, परंतु मानसीला कॉल करायचा तर इकडे मोठ्या बाईने या आपल्या मानसी आणि तेजससाठी जे काही एक व्रत सांगितलेलं असतं ते व्रत सांगितल्यामुळे आता ह्या तेजसला मानसीची बोलायची परमिशन नसते. त्यामुळे आता मानसीशी बोलायची परमिशन नसल्यामुळे तेजसला काही मानसीशी बोलता येत नसतं. त्यामुळे आता तेजस तिथे अडखळतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आणि ज्यावेळेस आता तेजसचा तो सर्व पगार झालेला असतो ते सर्व पैसे तेजस आपल्या हातामध्ये घेतो आणि आता तेजस ते सर्व काही पैसे घेऊन इकडे सुरुवातीला आधी घरी येणार असतो. परंतु ज्यावेळेस रोडमध्ये तेजसच्या लक्षात येतं की आता आपण हा जो काही पगार आहे तो घेऊन एकदा मानसीच्या आईकडे जावं, कारण आपल्याला मानसीची पण घरी गेल्यानंतर बोलता येत नाही आहे. त्यामुळे आपण जर आपल्या ह्या मानसीच्या आईकडे गेलो तर आपला प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होईल असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी ठरवतो. आणि तेजस आता ह्या संपदाला भेटण्यासाठी इकडे ह्या संपदाच्या घरी जातो. नंतर आता इकडे तेजस घरामध्ये येताच इकडे ह्या संपदाला खूप आनंद होतो. संपदा बोलते की काय हो जावई बापू, तुम्ही एकटेच आले का, मानसी नाही आली का? तर इकडे तेजस बोलतो की नाही, मानसी नाही आल्या, मीच एकटं आलो. मी इकडे ड्युटीवर आलो होतो, तसाच येताना म्हटलं की तुमच्याकडे येऊन जावं, त्यामुळे आलो. आणि जे काही पगारामधील पैसे असतात ते पैसे आता सर्व तेजस आपल्या हातात घेतो आणि ह्या आपल्या संपदाला देत असतो. तर संपदा बोलते की अहो तुम्ही हे असं काय करता? तर तेजस बोलतो की अहो तुम्हाला माझ्या पहिल्या पगारातली पैसे देतोय.
त्यावेळेस इकडे आता ही संपदा जी असते ती तेजसच्या हातात ते पैसे बघते आणि बोलते की अहो हे असं काय करताय? त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की काही नाही करत, तुम्हाला माहीत आहे का अहो मानसी ह्या तुमच्या पण घरासाठी झटतात आणि माझ्याही घरासाठी झटतात, मग मी एखादा पगार तुम्हाला दिल्याने काय बिघडलं? शेवटी मी पण तुमचा एक मुलगाच आहे ना, तुम्ही मला मुलगा मानता की नाही बरं आई? असं पण इकडे तेजस जेव्हा या आपल्या संपदाला बोलतो तर संपदा बोलते की अहो ते खरं आहे, मी तुम्हाला मुलगा मानते ते खरं आहे, परंतु हे पैसे मला कशाला देताय तुम्ही? असं पण इकडे आता ही संपदा या आपल्या तेजसला बोलते. त्यानंतर आता तेजसला एक गोष्ट आठवते, ज्यावेळेस इकडे ह्या मानसीचा पहिला पगार जेव्हा आला होता त्यावेळेस मानसीने तो सर्व पगार आपल्या आईच्या हातात आणून दिला होता. मग आपण सुद्धा हा पगार या संपदाजवळच द्यायचा, आपल्या सासूबाईंजवळच द्यायचा असा निश्चय आता तेजसने केलेला असतो. आणि तेजस आता ह्या आपल्या संपदाला बोलतो की आई तुम्ही काही बोलू नका, एवढे पैसे हातामध्ये घ्या. त्यानंतर आता इकडे ही संपदा बोलते की अहो असं काही करू नका, शेवटी आता तुम्ही आमचे जावई आहेत, मानसी त्या घरची सून झालेली आहे, मग मानसीने जरी त्या घरची जबाबदारी सांभाळली तर त्यात काय कमीपणा आहे? शेवटी आता तिचा संसार आहे, तुमचं तिच्याशी लग्न झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही दोघं मिळून हा संसार सुखाने करा. तुम्हाला उलट काही मदत लागली तर मला सांगा, परंतु तुम्ही प्लीज हे पैसे मला देऊ नका. असं पण इकडे ही संपदा जी असते ती आपल्या तेजसला बोलत असते, परंतु तेजस काही ऐकायला तयारच नसतो. आता इकडे तेजसच्या तोंडातून हे सर्व सत्य ऐकताच इकडे संपदाला खूप आनंद झालेला असतो. कारण मित्रांनो, जे काही ह्या आपल्या संपतरावांनी ह्या मानसीला जे वचन दिलेलं असतं की तेजस प्रभूच तुझ्यासाठी खूप योग्य माणूस आहे, आणि खरोखर आज तेजस रावांनी त्यांच्या वागण्यातून जे काही जावयाचं कर्तव्य आहे ते आज माझ्यासमोर सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि खरोखर हे सुद्धा आपल्या मानसीसाठी जे काही तेजस राव जे काही निवडले आहेत ते खरोखर खूप चांगले आहेत आणि खरोखर यांची जी काही चॉईस आहे ती चुकीची ठरलेली नाही आहे. आज तेजसराव स्वतःच्या वागण्यातून ते दाखवून देतात. खरोखर याचा अभिमान आता ह्या आपल्या संपदाच्या मनाला वाटत असतो. तेवढ्यात आता तेजस बोलतो की आई कसला विचार करताय तुम्ही? तर इकडे ही संपदा बोलते की नाही हो, कसला विचार नाही, असं सहज मी विचार करत होते, असं पण इकडे ही संपदा ह्या तेजसला सांगते. त्यानंतर इकडे आता हा तेजस बोलतो की बरं जाऊ द्या आई, तुम्ही आता थोडे पैसे तरी यामधील राहू द्या. बरं आता इकडे ही संपदा बोलते की ठीक आहे, तुमची जशी इच्छा आहे तसे थोडे पैसे मी राहून देते, परंतु हे सर्व पैसे मला नको आहे, तुम्ही तुमच्या पैसे संसाराला वापरा, मला थोडे का होईना फक्त द्या, आता तुमची खूप इच्छा आहे त्यामुळे बाकी काही नाही, असं म्हणत आता संपदा थोडे पैसे या मानसीकडून घेते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या मानसीचा या सूरजला आणि ह्या गीताला एकत्र आणायचा प्लॅनिंग असतो. आपण जर सूरज दादांवर जी काही जबाबदारी आहे ती जर सोपवली तर नक्कीच गीतावहिनी पुन्हा या घरामध्ये येऊ शकते आणि हा सूरजदादा जर सुधारला तर दोघांचा संसार जो आहे तो सुरळीत होऊ शकतो, असं ह्या आपल्या मानसीच्या मनाला वाटत असतं. त्यामुळे मानसीने ह्या सूरजला चॉकलेटची जी काही ऑर्डर आहे ती पोच करण्याची जबाबदारी दिलेली असते. परंतु मित्रांनो, ह्या नीच गायत्रीने तो प्लॅनिंग ऐकलेला असतो आणि हे सर्व ऐकताच आता गायत्री ह्या आपल्या सूरजला रोडमध्ये अडवण्यासाठी जाते आणि बिचाऱ्या सूरजला खूप काही पोलिसांचा धाक दाखवते, कारण तिला माहीत असतं की सूरज हा पोलिसांना खूप घाबरतो. नक्कीच जर आपण ह्या सूरजला पोलिसांचा धाक दाखवला तर सूरज ती ऑर्डर पोच करायला जाऊ शकत नाहीये असं ह्या गायत्रीला वाटत असतं. त्यामुळे आता गायत्री ही तरी पण आता इतका काही धाक दाखवून सुद्धा ही गायत्रीला सूरज काही घाबरत नसतो. तो ती ऑर्डर पोच करण्यासाठी रोडने चालूच पडलेला असतो. परंतु ज्यावेळेस रोडने हा सूरज चालत असतो त्यावेळेस गायत्रीचे सर्व शब्द जे असतात ते ह्या सूरजला आठवू लागतात आणि सूरज आता मित्रांनो त्या टेन्शनमध्ये आता या दारूच्या दुकानामध्ये जातो. आता दारूच्या दुकानामध्ये गेल्यानंतर सूरज तिथे दारू पितो, परंतु सूरजकडे काही पैसे द्यायला राहिलेले नसतात. आता तो दुकानदार व्यक्ती जो असतो तो सूरजला दारू पिलेले पैसे मागत असतो, परंतु आता सूरज त्याला बोलतो की मी नंतर देतो पैसे, परंतु कसलं काय तो काही माणूस ऐकायला तयार नसतो. त्यानंतर आता सूरजच्या हातामध्ये ज्या काही चॉकलेटच्या ऑर्डरच्या पिशव्या असतात तो हिसकवण्याचा खूप प्रयत्न करत असतात. तेवढ्यामध्ये आता सूरज त्याला बोलतो की अहो मी तुमचे पैसे थोड्याच वेळात आणून देतो, प्लीज तुम्ही मला मारू नका, माझ्या चॉकलेटच्या पिशव्या घेऊ नका. परंतु ते कोणी ऐकायला तयारच नसतात. त्यानंतर आता इकडे जो काही दारू दुकानदार व्यक्ती असतो तो आता ह्या सूरजच्या हातातील त्या चॉकलेटच्या पिशव्या घेतो आणि त्या मुलाला समोर काउंटरवरती विकायला ठेवायला सांगत असतो आणि या सूरजला दुकानाच्या बाहेर काढून देतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो गीता तिथे जाते आणि गीता ह्या आपल्या सूरजला वाचवते. इकडे जेव्हा सूरजला गीता आता घरी घेऊन येते तेव्हा हा तेजस आणि ही जी काही आपली मानसी असते ती विचारतात की नेमकं काय झालं. तर ही गीता बोलते की अहो हे दारूच्या दुकानात गेले होते, त्यांच्याकडे पैसे नव्हते म्हणून दुकानदाराने त्यांना खूप मारहाण केली. असं पण इकडे ही गीता जेव्हा आपल्या या तेजसला आणि या आपल्या मानसीला सांगत असते तेव्हा मात्र त्यांना दोघांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आपली आभा जी असते ती ह्या विनीतला भेटायला गेलेली असते, कारण आबाचं विनीतवर खूप प्रेम असतं. आबाला वाटत असतं की माझं लग्न व्हावं तर इकडे विनीतशी व्हावं. दुसरीकडे आपल्या मानसी आणि ज्या तेजसचं जे काही व्रत असतं ते व्रत आता मोठ्या बाईने सांगितल्यामुळे दोघांना एकमेकांशी बोलता येत नसतं. तरी पण मित्रांनो आता तेजस हा जो काही आपला पहिला पगार झालेला असतो त्यामधून मानसीसाठी सुंदर साडी विकत घेणार असतो. तेजसने मानसीला गाडीवर बसून साडी घेण्यासाठी सुद्धा चालवलेलं असतं. आणि जेव्हा आता मानसी बोलते की अहो नेमकं कुठे जायचं आहे, तर इकडे तेजस बोलतो की आपल्याला जायचं आहे असं खुणावून या मानसीला सांगत असतो आणि दोघेही गाडीवर छान प्रकारे साडी घेण्यासाठी जात असतात. तेव्हा आता जेव्हा हा तेजस या मानसीला साडीच्या दुकानामध्ये घेऊन जातो तेव्हा मानसीला खूप आनंद झालेला असतो. कारण मित्रांनो, या आपल्या मानसीचं तेजसवर खूप प्रेम असतं, परंतु तेजसचं मानसीवर एवढं प्रेम करायला लागल्यामुळे मानसीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आणि दुसरीकडे हे सर्व आता गायत्रीला जेव्हा समजणार असतं तेव्हा गायत्रीचा खूप जळफळाट होणार असतो. कारण गायत्री किती जरी प्लॅन करत असली तरी पण आता इकडे आपला जो काही तेजस आणि मानसी असतात ते या आपल्या गायत्रीचे सर्व प्लॅन फ्लॉप करून टाकणार असतात. आता इतकी काही सुंदर साडी तेजस या मानसीसाठी घेणार असतो आणि त्याच वेळेस आता हे सर्व बघून गायत्रीचा खूप जळफळाट होणार असतो. आणि इकडे ह्या आपल्या संपदाला सुद्धा ह्या तेजसने जे काही पैसे असतात ते पैसे पण थोडेफार दिल्यामुळे संपदासुद्धा आता तेजसचं जे काही अभिमानास्पद वागणं आहे ते बघून खूप खुश झालेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे सुद्धा बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.